ययाती भाग पहिला. राजा ययाती महालाच्या प्रचंड सिंहासनावर बसला होता. राजवटीचा भार त्याच्या खांद्यावर होता, पण मन मात्र कुठेतरी हरवले होते. सिंहासनावर बसलेल्या प्रत्येक राजाने आपल्या इच्छांना गाडले पाहिजे, असे त्याला लहानपणापासून शिकवले गेले होते. पण माणसाच्या इच्छा कुठे असं सहज मरतात? त्या लपून बसतात आणि संधी मिळताच अंगावर येतात. माझ्या आयुष्यात प्रेम कधी येणार? तो स्वतःशीच विचार करत होता. समोर नतमस्तक असलेले मंत्री, राजगुरू, सैनिक सगळे आपापल्या कामात मग्न होते. पण ययातीच्या मनात मात्र वेगळाच गोंधळ सुरू होता. काही दिवसांनी ययाती आपल्या सैन्यासह शिकार करण्यासाठी जंगलात गेला. घनदाट जंगलाच्या एका तळ्याजवळून जाताना त्याला एक स्त्रीच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला. झाडांआडून पाहिल्यावर तो स्तंभित झाला. एका मोठ्या विहिरीच्या तळाशी एक सुंदर स्त्री मदतीसाठी हाक मारत होती. ती म्हणजे देवयानी. मला बाहेर काढा. तिचा आवाज हताश होता. ययातीने तिला वाचवले. तिने आपल्या डोळ्यांतून कृतज्ञता व्यक्त केली. तुम्ही कोण? ययातीने विचारले. मी शुक्राचार्यांची कन्या देवयानी. माझी मैत्रीण शर्मिष्ठा, दैत्यराज वृषपर्वाची कन्या, तिने मला येथे ढकलले. ययातीला हे ऐकून आश्चर्य वाटले. राजकन्यांच्या भांडणात त्याला रस नव्हता, पण देवयानीच्या नजरेत एक वेगळीच चमक होती. तिच्या डोळ्यांत कृतज्ञतेसोबतच प्रेमाची भावना दिसत होती. देवयानी आपल्या वडिलांकडे, दैत्यगुरू शुक्राचार्यांकडे गेली आणि तिने संपूर्ण हकीकत सांगितली. तिने ययातीशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. शुक्राचार्य सुरुवातीला संतापले, पण त्यांनी ययातीला बोलावले आणि विवाहाची संमती दिली. ययातीच्या जीवनात एक नवे वळण आले होते. विवाहानंतर देवयानी आनंदात होती, पण तिच्या महालातच तिची पूर्वीची दासी बनून शर्मिष्ठाही होती. शर्मिष्ठा जरी दासी म्हणून आली असली, तरी तिच्यातील तेज, सौंदर्य आणि बुद्धी ययातीच्या लक्षात येत होते. काही दिवसातच त्याला तिच्याबद्दल आकर्षण वाटू लागले. एका रात्री शर्मिष्ठा राजवाड्यातल्या बागेत एकटीच उभी होती. ययाती तिथे गेला. तुला येथे अशी का उभी आहेस? राजा, माझे नशीबच तसे आहे. दासी असूनही मी एका राजकन्येची मुलगी आहे. त्याच्या आणि तिच्या नजरा एकमेकांना भिडल्या. काही क्षण शांततेत गेले. निसर्गानेही जणू त्यांना साथ दिली. त्या रात्री शर्मिष्ठा आणि ययातीच्या नात्याची सुरुवात झाली. काही महिन्यांनी शर्मिष्ठा गरोदर राहिली. जेव्हा देवयानीला हे समजले, तेव्हा ती संतापाने पेटून उठली. तू माझा विश्वासघात केलास, तिने ययातीवर आरोप केला. ययातीने स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न केला, पण तो व्यर्थ ठरला. संतप्त देवयानी आपल्या वडिलांकडे गेली.
शुक्राचार्यांनी आपल्या मंत्रशक्तीने ययातीला वार्धक्याचा शाप दिला. क्षणातच ययातीच्या अंगावर सुरकुत्या पडल्या, त्याचा तरुणपणा नष्ट झाला. हे काय झाले? ययाती आरशात पाहून भयभीत झाला. त्याचा तरुणपणा निघून गेला होता. जोपर्यंत तुझे एखादे पुत्र तुझ्यासाठी हा शाप स्वीकारत नाही, तोपर्यंत तू असेच वृद्ध राहशील, शुक्राचार्यांनी निक्षून सांगितले. पुढील भाग पाहण्यासाठी लगेचच आपण Marathi X Studio चॅनलला सबस्क्राईब करून टाका.